Tuhi Re Majha Mitwa च्या आजच्या एपिसोडची सुरुवात सात्विक फॅशन्सच्या ऑफिसपासून होते. पुढचा सीन सात्विक फॅशन्सच्या डिझाईन रूमचा आहे, जिथे लावण्या आत येते आणि ईश्वरी तिच्या मागे येते. लावण्या तिच्यावर जोरात ओरडते की "How dare you? हात सोड माझा." ईश्वरी तिला शांतपणे विचारते, तुम्ही इथे का घेऊन आली आहेत मला?" लावण्या चिडवून विचारते, "भीती वाटतेय माझी?" ईश्वरी बोलते, "मी तुम्हाला कोंडून ठेवणार आहे असं वाटतंय का?" लावण्या विचारते, "पण असं का वाटतंय?" ईश्वरी बोलते, "You can't do this to me, okay?" Lavanya तिला धमकी देत म्हणते, "आरामात करू शकते मी." आणि ईश्वरीला बोलते, "मला इथे कोंडून ठेवताना एक सेकंडही विचार नाही याला अर्णव सरांचा. अर्णव सरांना काय म्हणायचं हे जर इन्व्हेस्टर्सना नाही कळलं तर कंपनीचं किती मोठं नुकसान होईल हे मी सांगायला हवंय तुम्हाला? अहो, एवढ्या मोठा बिझनेस वुमन आहात ना, मग एवढी साधी गोष्ट कळत नाही?" त्यावर ईश्वरी तिला ताकीद देते, "You better stay in your limits, okay?" Lavanya तिच्यावर पुन्हा ओरडते, "आवाज खाली." ईश्वरी एकदम शांतपणे पण ठाम आवाजात बोलते, "आवाज खाली. मी जर हे सगळं अर्णव सरांना सांगितलं तर काय होईल याची आयडिया आहे ना तुम्हाला?" लावण्या हसत म्हणते, "नाही, तेवढ्या हुशार आहात तुम्ही." ईश्वरी बोलते, "पण घाबरू नका, नाही सांगणार मी आणि तुम्हाला इथे कोंडूनही ठेवणार नाही." ईश्वरी लावण्याच्या जवळ जाते आणि तिच्या डोळ्यात बघत म्हणते, "फरक फार तर फरक आहे ना आपल्या दोघींमध्ये. मी ईश्वरी आहे, लावण्या नाही." हे ऐकून लावण्याच्या चेहऱ्याचा रंगच उडून जातो. ईश्वरी पुढे बोलते, "तुम्हाला हौस असेल ईश्वरीची जागा घ्यायची, पण मला बिलकुल हौस नाहीये तुमची जागा घेण्याची. हे जे सगळं करताय ना ते सगळं चुकीचं आहेच, पण म्हणून तुमच्याशी लढताना मी तुमच्यासारखं खालच्या लेवलला येणार नाही." ईश्वरी तिला संस्कार म्हणजे काय ते समजवते. याला ना संस्कार म्हणतात, आईवडिलांनी केलेले. तुम्हाला माहिती नसतील म्हणून सांगते. ईश्वरी मग आपलं बोट दाखवून तिला आठवण करून देते, "आठवताय ना, प्रत्येक चुकीबरोबर एक बोट दुमडलं जाईल. अजून तुमच्या चुकांची मोठ बंद व्हायची आहे, पण एकदा का ती बंद झाली की तुमचे सगळे कारनामे मी सगळ्यांसमोर वाचून दाखवेन." ईश्वरी तिला स्पष्टपणे सांगते, "तुमच्या पाच चुका मी माफ करणार असं सांगितलं होतं तुम्हाला. आज ही पाचवी चूक झाली." आणि मग ती लावण्याला चॅलेंज देते, "हिंमत असेल ना तर सहावी चूक करून दाखव, मग बघा मी तुमचं काय करते ते." चांगल्या माणसांशी ना पंगा घ्यायचा नसतो लावण्या मॅडम, कारण चांगली माणसं एकदा वाईट वागायला लागली ना की ती खूप जास्त डेंजरस होतात. ईश्वरी लावण्याचा हात खाली करते आणि शांतपणे जा म्हणते. लावण्याला हा तिचा अपमान आणि पराभव सहन होत नाही. ती रागाने डॅम असं ओरडते आणि टेबलवरचे सगळे मॅगझिन्स रागाने फेकून देते आणि रडायला लागते. सीन बदलतो. रात्रीची वेळ आहे. एक गाडी वाड्यात येऊन थांबते. आकाश ड्रायव्हिंग सीटवरून आणि ईश्वरी पॅसेंजर सीटवरून उतरते. दोघेही खूप हसत आहेत. ते हसत हसत वाड्याच्या आत जातात. त्यांच्या मागोमाग आकाश गाडीच्या मागच्या सीटवरून उतरतो. तो थोडा नाराज दिसतो. तो आपला फोन काढतो आणि कोणाला तरी कॉल लावतो. अर्णव फोनवर बोलतो, बोल. Okay okay okay. बोलता बोलता त्याच्या चेहऱ्यावर एक हलकीशी समाधानाची स्माईल येते. या, ओके. फोन ठेवल्यावर तो वाड्याकडे बघून हसतो. अर्णव मनातल्या मनात म्हणतो, "She is smart. खरंच, she is very smart. Well done, Miss Indore." त्याच्या चेहऱ्यावर अभिमान दिसतो. पुढचा सीन वाड्याच्या हॉलमधला आहे. मामी, अंजली, आकाश आणि अर्णव बसलेले आहेत. ईश्वरी आत येते. अर्णव तिच्याकडे बघून खूप गोड हसतो आणि ईश्वरी पण लाजून त्याच्याकडे बघून हसते. मामा ईश्वरीला बघून जोरात बोलतात, "वाह, क्या बात है! वाह वाह वाह!" सगळे टाळ्या वाजवतात, पण मामीचा चेहरा मात्र पडलेला दिसतो. मामा ईश्वरीचा कौतुक करत बोलतात, "आज इतक्या महत्त्वाच्या प्रेझेंटेशनच्या वेळी तिने किती मोलाची साथ दिली अर्णवला." अंजली पण खुश होऊन म्हणते, "क्या बात है ईश्वरी!" ईश्वरी लाजत म्हणते, "मामा, मी खरंच काही एवढी काही केलेलं नाही आहे. अहो, आकाश सर उगाच जास्त कौतुक करतायत माझं." मामा बोलतात, "अजिबात नाही. मी जे पाहिलं तेच सगळ्यांना सांगितलंय. ते म्हणतात ना, वेवलेंथ किंवा वाईब मॅच होणं, ते यांच्या बाबतीत अगदी खरं आहे." अंजली लगेच होकार देत म्हणते, "हो, अगदीच. मला आधीपासूनच माहीत होतं, ईश्वरी आपल्या चिंटूला खूप छान समजून घेते." ईश्वरी अजूनच लाजून म्हणते, "अंजलीताई, बस बस, प्लीज, एवढी नका तारीफ करू." मामा तिची मस्करी करत बोलतात, "असं काय म्हणतेस ईश्वरी? एकमेकांच्या मनातलं इतकं छान ओळखणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही. अनेक वर्ष संसार केलेल्या जोडप्यांनाही जमत नाही, ते आमचंच बघा ना." मामी लगेच मामांना थांबवत जोरात बोलतात, "बस, आपला विषय चाललाय." मामा घाबरून नाही म्हणतात. मामी मग अर्णवला विचारते, "अर्णव, तुला काय वाटतं रे?" अर्णव ईश्वरीकडे बघण्यातच हरलेला असतो. तो तिच्याकडे प्रेमाने हसत असतो. मामा परत त्याला छेडतात, "हा, तुला काय वाटतं रे?" अर्णव भानेवर येत बोलतो, मामा म्हणतात, "आम्हाला काही कळलं नाही तुला नेमकं काय म्हणायचं ते." अंजली पण हसत म्हणते, "अंजली, तुला काही कळलं का?" मामा बोलतात, "नाही नाही, मलाही नाही कळलं. काय ग, काय म्हणाला चिंटू?" ईश्वरी लाजत लाजत खाली मान घालून हळूच बोलते, "अर्णव सर म्हणतायत माझी बायको स्मार्ट आहे." हे ऐकून सगळे खुश होतात. अर्णव तिच्याकडे बघून प्रेमाने हसत राहतो, पण मामीचा चेहरा मात्र रागाने लाल होतं. मामा ओरडतात, "ओ हो हो हो, स्मार्ट, वाह चिंटू." मामा परत अर्णवला छेडतात, "थांबा थांबा, अजून काहीतरी म्हणायचंय." ईश्वरी लाजून अर्णवला म्हणते, "सर सर, बस आता." आकाश मामाला बोलतो, "दादा, अरे आमच्या वहिनीसाहेब किती लाजताय ते बघा, कशाला उगाच एम्बॅरस करतोयस त्यांना." तेवढ्यात दरवाजाच्या बाहेरून राकेश हे सगळं बघत असतो. त्याच्या चेहऱ्यावर राग आणि जळफळाट स्पष्ट दिसतो. सगळे हसायला लागतात. अंजली म्हणते, "चला, मी पण आराम करते जरा," आणि ती निघून जाते. मामा आणि आकाश पण निघून जातात. मामी मात्र सोफ्यावर रागात बसून राहते. राकेश दरातूनच हे सगळं बघून जळत असतो. सीन कट होतो. लावण्या तिच्या गाडीत बसलेली असते. ती खूप चिडलेली आहे. ती स्टिअरिंग व्हीलवर हात आपटत बोलते, "पोवाडे गायचे बाकी ठेवलेत आता ईश्वरीच्या नावाचे. त्या लावण्याला ना एक काम धड जमत नाही." तेवढ्यात मामीचा फोन येतो. लावण्या फोन उचलून रागात बोलते, "मामी, काय आहे?" मामी पलीकडून बोलते, ते हे हे सगळं काय सुरू आहे? त्या ईश्वरीची केवढी कौतुकं चालली त्या घरात. मुळात तू त्या प्रेझेंटेशनसाठी तिला येऊच कसं दिलंस लावण्या?
लावण्या सांगते, मामी, मी नाही पोचू दिलं. इतका परफेक्ट प्लॅन होता, पण असला त्या मिडल क्लासमुळे. मामी बोलते, लावण्या, लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. ते ईश्वरीचं प्रस्थ दिवसेंदिवस वाढतच चाललंय घरात. लावण्या निश्चयाने म्हणते, नाही वाढणार. फक्त एकच डाव असा खेळेन ना की डिरेक्ट चेक अँड मेट. मामी विचारते, नेमकं काय करणार आहेस तू? लावण्या बोलते, तोच विचार करतेय, आणि फोन कट करते. सीन अर्णवच्या रूममध्ये जातो. अर्णव फोनवर बोलत असतो. डिझाईन्स फायनल करून तुम्हाला रिवर्ट करतो या. तो फोन ठेवतो आणि हसतो. अर्णव मनातल्या मनात म्हणतो, माझा आवाज परत आला, हे बरंच झालं. पण मिस इंदोर जेव्हा माझा आवाज होऊन बोलत होती, त्याची मज्जाच वेगळी होती. तो वळतो तर समोर ईश्वरी उभी असते. ती खूप रागात आहे. ईश्वरी जोरात बोलते, नाटकं नका करू, सगळं ऐकलंय मी. म्हणजे हे सगळं जाणून बुजून करत होतात ना सर? हां? ईश्वरी त्याला झापते, अहो, तुमचा आवाज बसलाय म्हणून मी किती टेन्शनमध्ये होते. इंटरनेटवरती किती उपाय, किती औषधं शोधत होते आणि तुम्ही मला इथे कटपुतलीसारखं नाचवत होतात ना, हां? अर्णव त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो. Miss Indore, please, please don't misunderstand me. मला पण आत्ताच कळलं माझा आवाज परत आलाय ते, जस्ट कळलं मला. पण ईश्वरी ऐकायच्या मनस्थितीत नसते. कोणाला बेवकूफ बनवताय हो, हां? मला ना सगळं समजलंय. मला तुमचा आवाज बनवून तुम्ही फक्त माझी मजा बघत होतात, मजा. अर्णव अडखळत बोलतो, मिस इंदोर, तुला कसं सांगू मी. ईश्वरी त्याला थांबवते. नाही नाही, तुम्ही काहीही सांगितलं ना तरी माझा विश्वास बसणारच नाहीये तुमच्यावर. त्यामुळे कोशिशसुद्धा करू नका. तुम्ही ना, तुम्ही चक्क खोटं बोललाय हो. अर्णव विचारतो, मिस इंदोर, मी असं का करेन? मला किती इन्कन्व्हिनियन्स होत होता, तू बघितलंस ना? ईश्वरी चिडून बोलते, ही फक्त सांगायची कारणं आहेत सर. तुम्हाला मला तकलीफ देण्याचा एकही मौका सोडायचा नसतो, हेच खरंय. तुम्ही ना, तुम्ही दुष्ट आहेत सर, दुष्ट. अर्णवला धक्का बसतो. दुष्ट? मी? तुम्हाला खरंच असं वाटतं मी दुष्ट आहे? ईश्वरी बोलते, और नहीं तो क्या? अर्णव, मिस इंदोर, हे बघ. ईश्वरी, हे बघा, मी तुमची एवढी काळजी करत होते, पण तुम्हाला त्याचं काहीच नाहीये. नो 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 नो, असं नाहीये. I really appreciate that. नाही म्हणजे नाही, मला तुमच्याशी एक शब्दही बोलायचं नाहीये, नाही. ती रागाने निघून जाते आणि बेडवर जाऊन तिची ओढणी, दुपट्टा पुन्हा पार्टिशन म्हणून लावायचा प्रयत्न करते. अर्णव तिच्या मागे जातो. काय करतीयस? Miss Indore, please listen to me, I will help you out. ती त्याला झिडकारते. माझं ऐकून तर घे प्लीज, मला आत्ताच जस्ट कळलं. काही बोलू नका म्हटलं ना, माझं ऐकून घे. मी काय? ती त्याच्यावर ओरडते, झोपा, आणि पांघरून ओढून त्याच्याकडे पाठ करून झोपून जाते. अर्णव बिचारा हतबल होऊन तिच्याकडे बघत राहतो. अर्णव एक क्षण विचार करतो. मग एक रोमॅन्टिक फ्लॅशबॅक दिसतो, जिथे ईश्वरीने अर्णवसाठी thank you म्हणून रूम सजवलेली असते आणि फुलं आणलेली असतात, पण अर्णवला शिंक येते. फ्लॅशबॅक संपतो. अर्णव त्याच्या साईड टेबलच्या ड्रॉवरमधून एक छोटा बॉक्स काढतो. त्यात एक सुंदर गुलाबी गुलाब आणि एक thank you card असतं. अर्णव मनातल्या मनात म्हणतो, मला thank you म्हणायला तू माझ्यासाठी फुलं आणली होतीस. I hope तुला हे फूल आवडेल.
"Thank you, thank you so much for helping me out." तो हळूच बेडच्या दुसऱ्या बाजूला जातो, जिथे ईश्वरी झोपलेली असते. तो ते गुलाब आणि कार्ड तिच्या साईड टेबलवर तिच्या ट्रॉफीच्या बाजूला ठेवतो. तो प्रेमाने तिच्याकडे बघतो आणि परत आपल्या जागेवर येऊन झोपून जातो. ईश्वरी, जी फक्त झोपेचं नाटक करत असते, ती हळूच डोळे उघडते. ती वळते आणि ते गुलाब आणि कार्ड बघते. ती हळूच ते उचलून घेते. कार्ड बघून तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू येतं. ती अर्णवच्या पार्टिशनकडे बघते. अर्णव, जो जागाच असतो, तिची चाहूल ऐकून उठून बसतो. ईश्वरी पण उठून बसते. अर्णव हळूच मधलं पार्टिशन म्हणजे ओढणी बाजूला करतो. दोघेही एकमेकांकडे बघतात. ईश्वरीचा सगळा राग कुठेचा कुठे पळून जातो. ती हसायला लागते. अर्णव पण हसतो. अर्णव तिची मस्करी करत बोलतो, "Thank you ना असे इझी, सिम्पल आणि स्वीट म्हणायचं असतं." ईश्वरी हसत हसत म्हणते, "बोलता येत नव्हतं ना, तेच बरं होतं." अर्णव परत "Thank you" म्हणतो. दोघेही हसतात. ईश्वरी त्याला खेळकरपणे बाय करते. जाता जाता ती पार्टिशनमधून हात पुढे करते. अर्णव तिचा हात पकडतो. एकदम हळूवार मोमेंट. ते दोघे हात धरून एकमेकांकडे बघून गोड हसतात आणि मग झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी सकाळचा सीन आहे. सगळे हॉलमध्ये चहा पीत बसलेत. अर्णव, ईश्वरी, आकाश, अंजली, मामा, मामी, राकेश आणि लावण्या सगळेच तिथे आहेत. लावण्या आणि मामी खूप चिडलेल्या दिसतेत. अर्णव मीटिंगबद्दल बोलत असतो आणि मग एक इनॉग्रल स्पीच नंतर AR आपल्या विंटर कलेक्शनच्या लॉन्चच्या ॲडचं पोस्टर अनवेल करेल. अंजली बोलते, "ग्रेट, मला तर फार आवडली आयडिया." ईश्वरी पण म्हणते, "हो, खरंच." अर्णव लावण्याला बोलतो, "लावण्या, एक minute, please make a note, there is one change." Lavanya विचारते, "चेंज?" अर्णव ती ईश्वरीकडे बघून जाहीर करतो, "याच माझ्यासोबत या विंटर कलेक्शनचं इनॉग्रेशन मिस इंदोर सुद्धा करेल." हे ऐकून ईश्वरीला आश्चर्याचा धक्का बसतो. लावण्या, मामी आणि राकेशच्या चेहऱ्याचा रंगच उडून जातो. मामा खुश होऊन चिडवतात, "वा वा वा वा, आता इनॉग्रेशन पण अगदी हाताला हात लावून जोडप्याने का? वा!" अंजली पण खुश होते, "अहो, पण खरंच खूप छान आयडिया आहे, आवडली मला." लावण्यामध्येच बोलते, "I am sorry, but may I ask, ईश्वरीचा या सगळ्याशी काय संबंध?" अर्णव तिला सडेतोड उत्तर देतो, "लावण्या, हा प्रश्न तुला पडला कसा? काल जर मिस इंदोर नसती तर सगळे इन्व्हेस्टर्स निघून गेले असते." अर्णव सगळ्यांसमोर ईश्वरीचं कौतुक करतो. मिस इंदोरने सगळं नीट सांभाळून घेतलं म्हणून आपल्याला फंड्स मिळाले आणि आपण या इनॉग्रेशनची तयारी करतोय आत्ता. तो ठामपणे सांगतो, "हे बघ, मिस इंदोरमुळे हे कलेक्शन वेळेत लॉन्च होतंय, सो त्याचं क्रेडिट तिला मिळालंच पाहिजे." आणि मग तो ईश्वरीकडे प्रेमाने बघून सगळ्यात मोठी गोष्ट बोलतो, "And she is my wife. बायको म्हणून ती माझ्यासोबत इनॉग्रेशनला असेल." ईश्वरी हे ऐकून भारावून जाते. ती अर्णवकडे बघतच राहते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की मामी लावण्याला भडकवते आहे की ईश्वरीला घराबाहेर पडूच देऊ नकोस. दुसरीकडे ईश्वरी अर्णवचा हात पकडते आणि ते दोघेही एकमेकांकडे बघून हसतात आणि राकेश त्या दोघांकडे रागाने बघत असतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.